रामकृष्णारी आज शिवधर्म फाउंडेशनचा चौथा वर्धापन दिन सोहळा या सोहळ्याच्या निमित्त मी शिवधर्म फाउंडेशनच्या प्रत्येक महोदयाला खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या दिवशी आजच्या दिवशी म्हणण्यापेक्षा ज्या आम्ही शिवधर्म फाउंडेशन स्थापन करायचं ठरवलं त्यावेळेस आम्ही शिवधर्म फाउंडेशन शिवधर्म म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ते नाव जोडून आम्ही पुढे ते फाउंडेशन सुरू केलं कारण आपल्याला छत्रपती शिवरायांच्या प्रेरणा आणि त्यांचे जी रणनीती आहे त्यांची जी जनतेप्रती प्रेम आहे त्यांनी स्वराज्य स्थापन केलं आणि जनतेला न्याय द्यायचा प्रयत्न केला तेच गुण आपल्या मावळ्यांच्या अंगी यावं आमच्या सगळ्यांच्या अंगी यावं ही धोरण डोळ्यासमोर ठेवून आम्ही शिवधर्म फाउंडेशनची स्थापना केली आणि त्याच रस्त्यावर आम्ही पुढं चालत आहोत जसं की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा अठ्ठ्याऐंशी वर्ष होत असलेला आंबा अपमान बीडीवरचा त्यावेळेस आम्ही आंदोलन करून काढला जसं की आम्ही इंदापुरतो मंत्रालय पदयात्रा काढली जसं की आम्ही अशोक जिंदल सारख्या माजुऱ्या इंडस्ट्रीला धडा शिकवला जसं की आम्ही दुधाचं आंदोलन अकरा दिवस केलं आता आ, मोर्चे काढले अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांना आम्ही पुढे जाऊन म्हणजे कुठल्याही गोष्टीचं परिणाम काय होतील याची पर्वा न करता आम्ही त्या गोष्टीला वाचा फोडली हे काम आम्ही शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून म्हणजे आमचं एक म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्याला एका ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी जी ट्रॅव्हलिंग करायला गाडी लागते ती आमची गाडी म्हणजे शिवधर्म फाउंडेशन आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही जनतेला न्याय कसा देता येईल युवकांमध्ये परिवर्तन कसं घडवता येईल युवक हे देशाचं भवितव्य आहे आणि या भवितव्याला योग्य दिशेला लावून त्यांना योग्य मार्गदर्शन कसं करता येईल जसं तुम्ही मध्ये बघितलं की जंगली रमे ही टोटल युवकांना डायवर्ट करायची गेम होती याच ब्रँड अम्बेसिडर शाहरुख खान त्यांच्या घरासमोर देखील आम्ही आंदोलन केलं असं नाही म्हणलं की आमच्यावर केवढी केस होईल तो स्टार आहे कसला स्टार आहे तो कसला हिरो आहे तो जी आहे आमच्या नजरात हिरो तो आहे जो जयंतीसाठी लढतो हिरो तो आहे जे छत्रपती शिवाजी महाराज आहेत हिरो ते, ते बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत हिरो सगळे महापुरुष आहेत हे कसले हिरो आहेत हे नालायक आहेत युवकांना विमल खायला होतात दाणे दाने, दाने मग केशर का दाम हा दूध पेय सांगायचं ते तुम्ही विमल खायला सांगताय तुम्ही कसले हिरो म्हणजे स्वतःला जाहिरातीतनं चार पैसे मिळावं या अपेक्षेतनं तुम्ही जर देशाचा दे भवितव्य वेळ जर चुकीच्या डिशेन डायव्हर्ट करत तसं नक्कीच तुम्ही हिरो हिरो नाही विलन ना आहात रिअल लाईफ चे बिन पिक्चर मी तर म्हणतो यांचं कायच कुणी कुठलाच आदर्श घेऊन करोड लोक फॉलोअर्स कसे झाले आपण आधारत आहोत आपण ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि अशाच अनेक गोष्टींना वाचा पडायचं काम हे शिवधर्म फाउंडेशन इथून पुढे आपण आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं शासनामध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत शेतकऱ्याची जी पिळवणूक होती जे तुम्ही गेल्या अनेक दिवसापासून आंदोलन करताय त्याबद्दल तुम्ही या शासनकर्त्यांना तुम्ही काय सांगाल शासनकर्त्याला माझी एक विनंती आहे की या धावपळीच्या दुनियात तुम्हाला कदाचित वेळ मिळत असत पण थोडा वेळ काढून थोडं आत्मचिंतन करा की आपण ही शेतकऱ्याचे मुलं आपलेही आईवडील गरीब होता आज आपल्याला नोकरी लागली बंगला गाडी सगळं आलं गुरदारातली गुरं गेली शेतात कामगार आली म्हणून काय आपण दुसऱ्याचं दुःख विसरायचं का आज जसं की एक शेतकरी आता माझा एक मित्र संजय केरकर त्याच्या घरी म्हणजे युवा उद्योजक आहे तु इकडे संजय युवा उद्योजक आहे आणि या, या युवा उद्योजकाला आज त्यांनी गाया घेतल्या लाख लाख दीड दीड लाखाची गाय घेतली पण दूध दर जास्त झाल्यामुळे आता त्या गायीची किंमत पन्नास हजार साठ हजार लागली बरं दर विकूही बर शकत नाही आणि पिळूही शकत नाही का विकायला गेलं तरी लॉस आहे पिळायला गेलं तरी लॉस आहे म्हणजे शेतकऱ्यांची गत कुठेतरी अशी झालेली आहे की आपण म्हणतो ना म्हणजे की मोलकरासारखी यांनी उन्हात आणण्याचं राबायचं यांनी कष्ट करायचं आणि दूध डिलीला घालायचं आणि त्याची मल आहे खाजगी दूध संचालक घेणार हे बरोबर नाही आणि याच कुठेतरी कारणीभूत कोण आहे तरी हे जे शासकीय अधिकारी आहेत तुम्ही मला एक सांगा की जर ह्या शासकीय अधिकाऱ्यांनी यांच्यावर गुन्हा दाखल केला तर हे असे करतील का यांचं परवाना रद्द केलं तर ते असं करतील का नाही करणार त्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी त्यांची भूमिका काय तुम्हाला जनतेतनं पगार भेटतो तुम्ही जनतेचे कामगार आहात ही ध्येय डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांना ला लाभ होईल ला माझ्या युवा उद्योजकांना लाभ होईल या दृष्टीकोनातनं पावलं पुढे टाकली पाहिजे कसं पिता येते या आशेपोटी या लोभापोटी या विष्टेपोटी माझ्या शेतकऱ्याचं मरण करू नये त्यांना सांगणं त्यांना आलेली जी लाच आहे ना ती ते त्यांच्यासाठी सोना असेल पण त्याच्यानंतर त्याची विष्टाच होणार आहे हे लक्षात घ्यावं त्यांनी आजच्या आपल्या फाउंडेशनच्या चौथ्या शिवधर्मान महाराष्ट्रातल्या आपल्या पदाधिकाऱ्याचं हितचिंतक युवक असतील त्या युवकांना तुम्ही काय सांगाल आजच्या चौदा चौथाव्या वर्धपान दिनानिमित्त मी माझ्या सर्व मित्रांना सुदृढ फाउंडेशनच्या मावळ्यांना आणि समाजातल्या प्रत्येक युवकाला म्हणजे फक्त शिवधर्म फाउंडेशनच्याच नाही तर प्रत्येक युवकाला आपली एक जबाबदारी आहे समाज सुधारण्याची आपण समाज सुधरू शकत नाही आपण आपल्या आसपासची दोन चार मुलांना तर सुधरू शकतो समाजाच्या उपयोगी येईल अशी काम करा देव देश धर्मासाठी जगा आणि मी तर म्हणतो कुत्ते की मत तो सप्पी मत आणि म्हणजे काय आपण चांगल्या कारणासाठी चांगल्या हेतूसाठी जगलं पाहिजे चांगल्या हेतूसाठी म्हणलं पाहिजे चोऱ्या करून जेलमध्ये जाणं हे गौरवाच आहे का समाजासाठी आंदोलन करून जेलमध्ये जाणं हे गौरवाच आहे नक्कीच समाजासाठी काहीतरी करून जेलमध्ये जाणं हे गौरव जा। जेल ही वाघाच आहे त्याला काय आहे आपण काय चोऱ्या करतोय काय आपण काय लुटतोय काय आपण काय बदल करते काय आपण चांगलं काम करतो आणि चांगलं काम करताना खूप अडचण येत असतात आणि त्या अडचणीला समोर जाऊनच आपल्याला कामं करायचे